आद्य क्रांती राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गोर गरिबांचे नेते बहुजनांचे नेते ओबीसीचे नेते नेते अठरा पगाड जातीचा देवा भाऊ आपल्याला अपेक्षित होता आणि आज निर्भर आलेले आहे आपण आवडीने देवा भाऊ म्हणतो खऱ्या अर्थानं एक आपुलकी असते एक नातं असतं आपुलकीचं आणि ती नातं महाराष्ट्रातल्या अठरा पगड बहुजन समाजाने ज्यांना पदवी दिली देवाभाऊची ती देवाभाव आज आपल्या या ठिकाणी आलेले आहेत आपल्या मागण्या पण होत्या आज ते क्रांती राजा उमाजी नायकांची सरकारी जयंती झाली पाहिजे पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला झालं त्या राजाने देशाकरता महाराष्ट्राकरता आठव्या पगार जातीकरता जो फासावरती गेला त्या राजाची जयंती होत नव्हती ते दरोडेफोरांच्या यतीमध्ये होतात त्यांना महापुरुषांच्या यादीत आणलं आणि त्यांची सरकारी जयंती साजरी झाली महाराष्ट्रभरच आपण सरकारी जयंती साजरी करतो ती फक्त देवा भाऊ झाली आपल्या राजाचं पोस्टाचं तिकीट असत आपल्या राजाच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ जे कधीही रामोशी बेडर बेरक समाजाने स्वप्नामध्ये पाहिलं नव्हतं असं आर्थिक विकास महामंडळ बनलं स्वप्न अनेक होणार आहे